गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी अकलूज येथील विजय चौकात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक, महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ, पद्मजादेवी मोहिते पाटील, रश्मी बागल, दौलत शितोळे, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, राजकुमार पाटील, सोमनाथ वाघमोडे यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. आज दुपारीच धवलसिंह मोहिते पाटील यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना पाठिंबा जाहीर केला होता. तर सायंकाळी विजय चौकात झालेल्या सभेत श्रीमती पद्मजादेवी मोहिते पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. पहा काय म्हणाल्या पद्मजादेवी मोहिते पाटील.
Maharashtra चे लोकप्रिय कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, आता सगळ्यांचीच नावं घ्यायची म्हटलं तर वेळ जाईल, परंतु सर्व सन्मान्य सदस्य, उपस्थित सर्व ग्रामस्थ, माढा लोकसभेचे आमचे पाणीदार उमेदवार आणि आता खासदार रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर, त्याचबरोबर उपस्थित सर्व आमदार, खासदार आणि समोरील आमची सर्व बंधू भगिनींनो आणि पत्रकार मंडळींनो, वास्तविक पाहता आजचं आपण जे आलो आपण एकत्र ते हे आवाहन करायला की रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर हे कमळ चिन्हावरती उभे आहेत, त्यांना दुसऱ्यांदा आपल्या भाजप पक्षाने संधी दिलेली आहे आणि प्रचंड बहुमताने कमळाच्या पुढचं बटन दाबून त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यायचं आहे, हे आवाहन करण्यासाठी मी इकडे आलेले आहे. वास्तविक पाहता हा जो विजय चौक आहे याला एक इतिहास आहे आणि ते सांगायचं कारण म्हणजे की या इथून उभं राहत असताना मागच्या 2013 सालची मी आपल्याला गोष्ट सांगते की 2013 साली हेच व्यासपीठ होतं इथे आणि पाणी परिषद प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी घेतली होती आणि त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्यावेळेला बोलवलं होतं. त्यावेळेला ते आमदार होते आणि साहेब त्यावेळेला म्हणाले होते की ह्या चौकात ह्या सभेत आणि सहकार महर्षींच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम होता, त्यात जो येतो पाहुणा त्याला निश्चितपणे राजकारणात मोठं यश मिळतं. आणि पुढे ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि 13 सालची ही गोष्ट आणि 14 साली ते मुख्यमंत्री झाले. कारण साहेब म्हणाले की तुम्ही मुख्यमंत्री व्हाल आणि म्हणून ही आठवण मी आज मुद्दाम आवर्जून सांगते की आमचे आणि भाजपचे आणि देवेंद्रजींचे फार जुने संबंध आहेत की ज्या काळामध्ये ज्या वेळेला 98 साली कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांनी प्रतापसिंह मोहिते पाटलांना पक्षात घेतलं आणि सगळ्यात पहिले त्यांना संधी मंत्रिपदाची दिली, मंत्रिपद दिलं आणि मग म्हणाले आता तुम्ही आमदार म्हणून निवडून या. तर ते फार मोठं हे होतं की आव्हान होतं की आधी मंत्रिपद आणि नंतर आमदार होणं. परंतु MLC मधून 43 मतं घेऊन तिथेही त्यांनी विक्रम केला आणि बहुमताने त्यावेळेला ते निवडून आले. परंतु त्यानंतर ज्या वेळेला भाजपचं कार्य करत असताना ती जी निवडणूक त्यांनी जिंकली त्यानंतर आज तागायत त्यानंतर मग सुभाषजी देशमुख साहेब खासदार झाले, त्यानंतर बनसोडेजी भाजपचे झाले, नंतर स्वामीजी झाले आणि आता रामना पण संधी मिळेल असं मी शुभेच्छा व्यक्त करते. कारण आजपर्यंत भाजपच्या खासदारकीची तिथली परंपरा अजून मोडून काढलेली नाहीये. तर ते ह्या शुभेच्छा देण्यासाठीच मी इकडे आलेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे की आता सगळेजण म्हणतात की रणजितदादांनी हा विकास केला, रणजितदादांनी, पण त्याच्या पुढे नाईक निंबाळकर हे आडनाव लावा. ते ऐकताना जरा विचित्र वाटतं की हा विकास असा केला, तर विकास इथे काय कोणी केला हे सगळ्यांना माहिती आहे की पुरंपाच्या ज्या बाबा आदमच्या काळातल्या शेजारती सगळेजण हे करतायत आणि जो भस्मासूर जे इथे आहे तर त्याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. वास्तविक पाहता हा भस्मासूर मोठा होण्यामध्ये सुद्धा जी संधी भाजपने ह्या लोकांना दिली, आपल्याला आठवत असेल रणजित सिंह की 19 साली आपण आला होतात बंगल्यावरती आणि त्यावेळेला ते फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि धवलसिंहांचं त्यांचं बोलणं करून दिलं आणि त्यावेळेला माझ्याशी आपण बोललात, तर त्यावेळेला मी त्यांना एवढं पण म्हटलं की आता जे तुमच्याकडे भाजपमध्ये जे आलेत मोहिते त्यांचे आणि आमचे मार्ग वेगळे आहेत, त्यांचा आम्हाला त्रास निश्चित होणार, तर आपलं लक्ष राहायला पाहिजे. तर ते म्हणाले नाही बिलकुल बिलकुल, म्हणाले ऐसं मी म्हणजे धवलसिंहवरती लक्ष ठेवीन. परंतु भाजप त्यांना देत गेली, फडणवीस साहेब त्यांना देत गेले, MLC दिली, कारखान्याला मोठं मदत केली, फंड्स दिले.
1.25 कोटीचे, 125 ते 150 कोटीचे कामं मोठी दिली, 300-400 कोटीची मोठं केलं त्यांना. परंतु हे जे हुकुमशाही आणि हे जे होतं त्याचा त्रास आमच्या कार्यकर्त्यांना महाभयंकर झाला. मग खोट्या केसेस करणं, खोटे खोटे नाटे त्यांच्यावरती आरोप करणं, आतमध्ये टाकणं, परत कुठलाही एखाद्या साध्या माणसाचा जर प्लॉटिंगचा व्यवहार असेल किंवा त्याची जमीन त्याला विकायची असेल तर ह्यांचा काही संबंध नसला तरी ह्यांना मलिदा द्यायचा. म्हणजे एवढी हुकुमशाही, गुंडगिरी प्रवृत्ती सगळी लोक आज सुद्धा त्या दबावाखाली आणि त्या प्रचंड दहशतीखाली आहेत. परंतु फक्त ह्या भाजप पक्षाचा उपयोग त्यांनी स्वतःची पोतड्या भरण्यासाठी केला. आणि म्हणूनच ते माझं असं सगळ्यांना म्हणजे असं सांगणं आहे की पक्ष किती वाढवला हे फार कमी आहे, पक्षाचे कार्य किती वाढले हा गौण भाग आहे. आज म्हणजे आपल्याला सांगायचंय की पैसा एवढा ह्या वापरला हे केला, पण त्या प्रमाणामध्ये भाजप पक्ष काही वाढवला गेला नव्हता. तर आपल्याला सगळ्यांना म्हणजे मला फडणवीस साहेबांच्या समोर एवढं सांगायचं की गोरगरीब जनता जी आहे ती ह्या गुंडगिरीला, दहशतीला अतिशय कंटाळलेली आहे. नाव असं बोलायची हे नाहीये की बोलायचं म्हटलं तर त्यांना एवढी मोठी प्रचंड दहशत आहे की उद्या त्यांच्या जीवाशी खेळ केला जातो. या इथे या प्रकारचं हे केलं जातं. काही मागासवर्गीय किंवा आपल्या साध्या गोरगरीब जनतेला हाताशी धरायचं आणि गुंडगिरी करायची, ह्याचा एकाचा जीव घेतला की तो हे करायला लपवायला परत ज्यांनी केलाय, ज्याच्याकडून काम केलंय त्याचा परत बंदोबस्त करायचा. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्याचा त्रास आम्हालाच नाही, आमच्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात झालाय. तर आपल्याला माझी विनंती राहील की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालून ही जी आहे अलीबाबा आणि 40 चोर यांचा आपण बंदोबस्त करावा, ही हुकुमशाही मोडीत काढावी, ही गुंडशाही जी आहे ती संपवली पाहिजे. आणि यांचे जे संस्थेचे कारभार आहेत, वैयक्तिक संस्था मी म्हणेन किंवा काही दुसरे करताना, पण जे वैयक्तिक ह्यांचे कॅरेक्टर आहे किंवा ह्यांनी जी विश्वासार्हता गमावलेली आहे, सामाजिक जीवनामध्ये काम करताना विश्वासार्हता जपावी लागते. तर आपल्याला सगळ्यांना माझी एक विनंती राहील आणि फडणवीस साहेबांना की आपण ह्या गोरगरीब जनतेला आमच्या इथल्या न्याय मिळवून द्यावा. धवलसिंह असो, त्यांचे कार्यकर्ते असो किंवा आमचे स्वतःचे जे वैयक्तिक आमचे काही लोक किंवा काय असं त्यांना शोधून शोधून त्यांच्यावरती खोट्या केसेस करणं, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्याकडून आमची एवढीच अपेक्षा आहे. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रचंड बहुमताने निवडून येतील कमळ चिन्हावर, हा आई म्हणून माझा त्यांना आशीर्वाद आहे. माझे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय Maharashtra.